आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मार्गदर्शन करणार आहेत. मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्व भारतीय नागरिकांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. हा मंगलमय दिवस देशभर प्रत्येक ठिकाणी उत्साहानं साजरा होत आहे. आजच्या शुभ दिनाच्या निमित्तानं सर्व जमलेले अतिथी, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी तसेच सर्व पत्रकार बंधू भगिनी यांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी योगदान दिले, त्यांनी हुतात्म्य पत्करले, अशा सर्व ज्ञात व अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना मी या प्रसंगी अभिवादन करतो. भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलेल्या राष्ट्रपितांसह सर्व स्वातंत्र्य सेनानी, स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारक त्यांच्याच बरोबरीनं स्वातंत्र्यासाठी झटलेल्या तत्कालीन सर्वसामान्य भारतीयांच्या त्यागाला मी स्मरण करतो. रत्नागिरी जिल्हा ही नररत्नांची भूमी आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर वीर सावरकर, साने गुरुजी आणि अन्य महनीय व्यक्तींच्या जन्मभूमी व कर्मभूमी म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. या भूमीत असंख्य प्रकारच्या क्षमता व शक्यतांना संधी आहे. त्याच जोरावर रत्नागिरी जिल्हा जागतिक पातळीवर नेण्याचा संकल्प आपल्या सर्वांच्या वतीनं पालकमंत्री या नात्याने मी स्वतः केला आहे. मागील काही दिवस विशेषतः राजापूर खेड या ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तांत्रिक विभाग आणि नाना पाटेकर यांचे नाम फाउंडेशन यांच्या सहकार्यातून गौतमी नदी रुंदीकरण, खोलीकरण, जगबुडी, वाशिष्ठी, शिव, कोदवली, अर्जुना, मुचकुंदी, काजळी, वैतरणी, शास्त्री आदी नद्यांमधून सहा लाख चव्वेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस घनमीटर गाळ काढण्यामध्ये प्रशासन यशस्वी झाल्यामुळे यावेळी पावसामुळे होणारा पुराचा धोका हा टाळण्यास मदत झाली आहे. जिल्हा प्रशासनाने देखील पूर्वतयारी चांगल्या तऱ्हेने केलेली असल्यामुळे आपण या संकटांवर मात करू शकलो. आपल्या जिल्ह्यामध्ये एनडीआरएफ चे पथक देखील तैनात होते, परंतु सुदैवानं कोणतीही वित्तहानी व मोठी हानी आपल्या जिल्ह्यामध्ये झाली नाही. यामध्ये प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी, पोलीस, पत्रकार, सेवाभावी संस्था यांनी अतिशय उत्कृष्ट काम केले आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे कौतुक देखील करतो. या जिल्ह्यासाठी यावर्षी तीनशे साठ कोटी रुपयाचा वार्षिक योजनेतील निधी हा मंजूर करण्यात आला आहे. विकासात्मक कामाला अतिरिक्त साठ कोटी रुपये महाराष्ट्र शासनानं आपल्याला वाढवून दिले आहेत. जिल्हा वार्षिक निधीतून मंडणगड, दापोली, खेड गुहागर, संगमेश्वर, लांजा, रत्नागिरी, राजापूर या तहसीलदारांना नवीन गाड्या देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. जिल्हा नियोजन समितीचे महाराष्ट्रातील सर्वात सुसज्ज सभागृह रत्नागिरीमध्ये बांधण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सुसज्ज प्रशासकीय इमारत, जिल्हा परिषदेची इमारत, पंचायत समितीची इमारत या इमारतींना सुमारे दोनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यांची कामं देखील सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महसूल विभागाच्या पाच उपविभागीय कार्यालयांना प्रत्येकी पाच कोटी रुपयाचा निधी कार्यालय बांधकाम बांधकाम करण्यासाठी देण्यात आला आहे. महाराष्ट्रातलं पहिलं आधुनिक उद्योग भवन इमारतीस छत्तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत व या इमारतीचे बांधकाम देखील सुरू करण्यात आले आहे. सगळ्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्यभर राबवण्यात येत आहे. या योजनेतून दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शेहेचाळीस लाभार्थ्यांना म्हणजेच महिला भगिनींना दोन महिन्याचा ब्याऐंशी कोटी तीस लाख अडतीस हजार रुपये रक्कम वितरणी वितरित करायला सुरुवात करण्यात आली आहे. वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठांसाठी तीन हजार रुपयाची वयोश्री योजना देखील सुरू करण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये चार हजार चारशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजना, अन्नपूर्णा योजना, तीर्थदर्शन योजना, मुलींना उच्च शिक्षणासाठी शंभर टक्के शुल्क माफीचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या योजनांमुळे शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक युवक यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. जिल्हा नियोजनच्या निधीमधून अनेक विविध क्रांतिकारी विकासाची कामं ही जिल्ह्यामध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. यामध्ये गोळपमध्ये सुरू होणारा व आजच लोकार्पित होणारा एक मेगावॅटचा सोलार सोलार प्रकल्प हा नियोजन मंडळातून करण्यात आलेला आहे. प्रत्येक रत्नागिरी जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसृष्टी हा संकल्प पूर्णत्वास जात आहे. रत्नागिरीमध्ये देखील शिवसृष्टी साकार होत आहे. चिपळूणच्या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा अठरा तारखेला चिपळूणमध्ये होणार आहे. मालगुंड येथे छप्पन एकरमध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात चांगले प्राणी संग्रहालय संग्रहालय उभारण्याला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या दोन हजार सहाशे त्रेचाळीस सीआरपीना मोफत मोबाईल मोबाईल देण्याचा निर्णय जिल्हा नियोजन मंडळाकडून घेण्यात आलेला आहे. भविष्यामध्ये I T उद्योग रत्नागिरीत यावे यासाठी आपलं विमानतळ सक्षम असणे गरजेचे आहे. म्हणूनच विमानतळ सक्षम करण्यासाठी अठराशे मीटर धावपट्टीचा विस्तार करण्यात आला आहे. शंभर कोटी रुपये खर्च करून रत्नागिरीची टर्मिनल बिल्डिंग आता होत आहे आणि एक वर्षात तिचे काम पूर्ण होणार आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियंता अभियानाअंतर्गत चौदा कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातली पहिले ध्यान केंद्र रत्नागिरी शहरामध्ये होत आहे. देशातील पहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरचे आंतरराष्ट्रीय ग्रंथालय व संशोधन केंद्र हे रत्नागिरीमध्ये उभारण्यात येत आहे. सातशे पन्नास विद्यार्थी क्षमता असलेले अभियांत्रिकी कॉलेज रत्नागिरीमध्ये उभारण्यात आलेला आहे. काही दिवसापूर्वीच केंद्र शासनाने या कॉलेजचे नामकरण लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी महाविद्यालय असे केले आहे. याच रत्नागिरी शहरामध्ये दातृत्वाचा वारसा पुढे नेणारे दानशूर भागोजी शेठ कीर व गाडगेबाबांचा पूर्णाकृती पुतळा हा देखील उदयाला येत आहे. नोकरी निमित्तानं जिल्ह्यातून स्थलांतर होणारे मुलं यांना जिल्ह्यातच कृषीपूरक व पर्यटन व्यवसाय देण्यासाठी जिल्ह्याचा भर आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सिंधुरत्न योजनेतनं महिलांसाठी हाऊसबोट, टुरिस्ट वाहने ही देखील देण्यात आली आहेत. सामाजिक भवनाची जागा व राज्य उत्पादन शुल्क विभागाची जागा ही बौद्ध विहार बांधण्यासाठी संस्थांना देण्यात आली आहे. ज्या ठिकाणी एकोणीसशे छप्पन सालामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशानं दीक्षा घेतली गेली त्या पाली गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी तीन गुंठे जमीन ही शासनाने विना मोबदला दिलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये खैर लागड लागवडीसाठी अत्यंत पोषक आणि चांगले वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा खैर लागवडासाठी खैराची झाडं शेतकऱ्यांना मोफत देण्याचा निर्णय जिल्हा नियोजन मंडळातून घेण्यात आला आहे. देशातील पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो पंचवीस कोटी रुपये खर्च करून थिबा पॅलेसला होत आहे. वाटूळ तालुका राजापूर येथे शंभर खाटांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे उभारण्यात येत आहे. ज्या ठिकाणी आज आपण हा उत्सव साजरा करत आहोत त्याच पोलीस विभागासाठी एकशे शहात्तर कोटी रुपये खर्च करून पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस अधिक अधिकारी व कर्मचारी यांच्या क्वार्टर्स याला देखील शासनाने पैसे दिले आहेत, त्याचे काम देखील सुरू करण्यात आले आहे. पूर्ण शहर हे सीसी कॅमेरा अंतर्गत अंतर्भूत व्हावे यासाठी प्रत्येक शहरामध्ये सीसी कॅमेरे बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. पोलीस दल रत्नागिरीचे सक्षम होण्यासाठी अनेक वाहनाला नियोजन मंडळातून पैसे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्याने विविध क्षेत्रात भरीव वाटचाल केलेली आहे. आपल्या शेतकऱ्यांची मुलं ही देखील शास्त्रज्ञ बनावी यासाठी नियोजन मंडळातनं या वर्षी देखील सत्तावीस मुलांना अमेरिके येथील नासा येथे पाठवण्यात आलेले होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या संस्कृतीमध्ये भर टाकण्यासाठी, सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी वि दा सावरकर नाट्यगृहाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. चिपळूणमधील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचे देखील नूतनीकरण करण्यात आले आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये मीनाताई ठाकरे सभागृह खेड याचे देखील नूतनीकरण पूर्ण होणार आहे. या सगळ्यामध्ये मला जे सहकार्य मिळालेले आहे ते पूर्ण रत्नागिरीच्या प्रशासनाचे, रत्नागिरीकरांचे सहकार्य मिळालेले आहे. त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे कौतुक करतो, सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार उदयजी सामंत यांनी कार्याचा आढावा घेतलेला आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.